शिक्षकांची खरी स्पर्धा ही स्वतःशीच असते. शिक्षक जितका आत्मपरीक्षण करून चांगला प्रयत्न करेल, तितकेच त्याचे विद्यार्थी घडतील, असे प्रतिपादन विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी केले. ते रोटरी क्लब ऑफ देवळा टाऊनच्या वतीने आयोजित नेशन बिल्डर अवॉर्ड वितरण सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. शिक्षक दिनानिमित्त देवळा तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात समाजाभिमुख व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा या पुरस्काराद्वारे सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष व शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, उपप्रांतपाल अरुण पवार, प्रियंका बागड, क्लब अध्यक्ष सुनील आहेर, सेक्रेटरी दिनकर देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष सुनील आहेर यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी आपण ज्या क्षेत्रात असाल त्या ठिकाणी आपले सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन शिक्षकांना केले. या सोहळ्यात प्राध्यापक डॉक्टर जयमाला चंदात्रे, प्राध्यापक शशिकांत निकम, एस. के. आहेर, पूनम पाटील, हर्षाली आहेरराव, पोपट विश्वास, मुरलीधर भामरे, सुजितकुमार आहिरराव, जमनादास अहिरराव, हरणगाव, तालुका पेठ येथील धनंजय चव्हाण, ठाणगाव, तालुका सुरगाणा येथील मनोज वैद्य, प्राथमिक शाळा बहादुरी, तालुका चांदवड येथील शिक्षिका जयश्री शेवाळे, श्याम पाटील आदी शिक्षकांचा नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन गौरव करण्यात आला. पुरस्कृत शिक्षकांपैकी मुरलीधर भामरे व जयश्री शेवाळे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी रोटरी क्लबचे सदस्य डॉक्टर व्ही. एम. निकम, डॉक्टर वसंत आहेर, कौतिक पवार, प्रितेश ठक्कर, सुनील देवरे, एस. टी. पाटील, संदीप पगार, संजीव आहेर, कैलास बागुल, ॲडव्होकेट रितेश निकम, खंडू मोरे, मोहनदास सम गवळी यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान आहेर यांनी केले, तर आभार प्रदर्शन एस. टी. पाटील यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, देवळा.